उद्या मोदीजी मुंबईमध्ये येतात विशेष म्हणजे, आणि त्यांच्या चित्रकाराची, तुकोबारायांच्या एवढ्या सुंदर चित्रकाराची ही अवस्था आहे. रस्त्यावर आहे तो, आज उपाशी मरतोय, कुटुंबाची वाहताहत झालेली आहे. नमस्कार पत्रकार मायबापो. जे का रंजले गाजले त्यासे म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. तुकोबारायांच्या हा या अभंगाच्या आधारावर ही आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी साहेबांची दोन्ही चित्र तयार झालेली आहेत. संत स्वरूपाची, वैश्विक आणि आध्यात्मिक स्वरूपाची आहेत. देहूमध्ये मी तुकोबारायांच्या आशीर्वादाने ही चित्र तयार करतोय. गेली पाच वर्षे झालं मी मोदीजींच्या योजनांचा अभ्यास करतोय आणि मोदीजींच्या योजनांचा आधार मिळाल्यावर मी मोदीजींच्याकडे प्रेरित झालो, आकर्षित झालो. मला देशाच्या प्रधानमंत्र्यांचा आधार वाटला आणि त्यांच्या योजनेचा मी गेल्या पाच वर्षापासून बँकेकडे पाठपुरावा करतोय. बँक कुठल्याही प्रकारची सहकार्य करत नाही. विकसित आत्मनिर्भर भारताचा जो मोदीजींचा संदेश आहे देशासाठी, तरुणांना एक नवी उभारी देण्यासाठी, साठ सत्तर वर्षानंतर कोणीतरी आम्हाला एक राजा मिळालेला आहे आणि त्या राजाचा सुंदर संदेश आहे की विकसित आत्मनिर्भर भारत झाला पाहिजे. पण त्यांच्या योजनांना बँक अत्यंत प्रचंड विरोध करतात, योग्य पद्धतीने राबवत नाहीत. माझ्यासारख्या चित्रकाराला रस्त्यावर आणलेलं आहे. मी चार योजनांचा पाठपुरावा केला मोदीजींच्या. आत्मनिर्भर भारत पॅकेजमधून दिव्यांग बाळा, शंभर टक्के दिव्यांग बाळाची एक योजना होती. माझ्या मिसेसच्या नावाने प्रधानमंत्री योजना मागितली. या तीन चारही योजना बँकेने नाकारल्या आणि माझी प्रचंड आर्थिक कोंडी झाली. माझं त्याच्यामध्ये एक उपचाराअभावी पंचवीस वर्षाचं दिव्यांग बाळ तडफडून मेलं, तरी मी मोदीजींची काम सोडलं नाही. मोदीजींच्या प्रेरणेने मी त्यांची, तुकोबारायांच्या आशीर्वादाने जे मला संदेश मिळतात त्या पद्धतीने मी त्यांची पाच चित्र तयार केलेली आहेत. आणि त्यातने आता दोन तुम्ही बघताय, एक की आज ऑपरेशन सुदर्शन अशा पद्धतीचं हे एक चित्र दिसतंय तुम्हाला, अत्यंत सुंदर सुंदर आहे की जे ऑपरेशन सुदर्शन म्हणजे आज कंटक कुठं आहेत? कंटक देशाच्या बाहेर नाहीत, कंटक देशातच आहेत, आपल्या जवळचेच आहेत आणि त्यांचा आता नायनाट केला पाहिजे. अत्यंत सुंदर संदेश आहे चित्रामध्ये की घेऊन या चक्रगदा हाची धंदा करतो आणि भक्ता राखे पायापाशी दुर्जनांची सवारी. मोदीजी म्हणजे देशातल्या प्रत्येक माणसावर एवढं प्रेम करतात, त्या अभंगाचा असा अर्थ आहे की इतका आधार आहे मोदीजीचा. दुसरं चित्र आहे की आओ मेरे प्यारे भारतवासियों, स्वच्छ सुंदर और भ्रष्टाचार मुक्त नया आत्मनिर्भर भारत बनाए, भारत माता की जय. आणि आत्मनिर्भर भारतासाठी दिवस रात्र काम करणारे मोदीजी, पण यांना सरकारी कोट्यातली लोक पदाधिकारी प्रचंड विरोध करतात. त्यात विशेष करून बँक ऑफ महाराष्ट्र देहूगाव शाखा यांचा मला अनुभव आलाय. बरं, मी मोदीजींच्या पक्षातील भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्याकडे मदत मागितली की बाबा मोदींच्या विचाराची इथं पायमल्ली होती, विरोध होतोय, पण पाच वर्ष झालं भाजपच्या कुठल्याही अधिकाऱ्यांनी साधी दखलही घेतली नाही. आज मला देहूवरून मुंबईमध्ये मुंबई मराठी पत्रकार संघ इथे येऊन मला ही व्यथा मांडावी लागते. माझ्या पत्रकार मायबापांनी माझी व्यथा घेण्याचं केवढं धाडस केलंय. आणि उद्या मोदीजी मुंबईमध्ये येतात विशेष म्हणजे, आणि त्यांच्या चित्रकाराची, तुकोबारायांच्या एवढ्या सुंदर चित्रकाराची ही अवस्था आहे. रस्त्यावर आहे तो आज उपाशी मरतोय, कुटुंबाची वाहताहत झालेली आहे. आणि माझ्या आता हे सगळी चित्र तुमच्यापर्यंत पोहोचतील, माझी व्यथा पोहोचेल की कोणीच दखल घेत नाही.
तुमची प्रामुख्याने काय मागणी आहे?
माझी प्रामुख्याने मागणी आहे की आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी साहेब यांच्या सुंदर संकल्पनेतील विकसित आत्मनिर्भर भारत या योजनेला जो विरोध होतोय देहूमधून, देहूगावमधून, तालुका हवेली, जिल्हा पुणे, आणि ज्यांनी विरोध केलाय आणि ज्यांनी बँकेला विरोध करण्यासाठी अप्रत्यक्ष राजकीय पदाधिकाऱ्यांनी सहकार्य केलंय त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि सत्य बाहेर आलं पाहिजे. दुसरी गोष्ट आहे की माझी आर्थिक प्रचंड कोंडी झालेली आहे, उपासमारीची वेळ आलेली आहे, आत्महत्येचे विचार माझ्या मनात येतात. तर माझी देवाभाऊ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी आहे, देवाभाऊ आमचे भाऊ आहेत, की आता मा माझी दखल घ्या तुम्ही. उद्या मोदीजी मुंबईमध्ये येत आहेत आणि हे काय प्रकार चाललाय तुमच्या महाराष्ट्रामध्ये?
तुमच्याशी कसा संपर्क साधावा? तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे?
हो, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे नव्याण्णव बावीस शून्य दोन पंचावन्न बत्तीस. आणि मी इथं रस्त्यावरच चित्र ठेवणार आहे आजपासून इथं. आता माझी जोपर्यंत देवाभाऊ किंवा सरकारी कोट्यातनं दखल घेतली जात नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही मुंबईमधून. उद्या मोदीजी येत आहेत तर हा काय संदेश जातोय बघा. अशी जर मोदीजींच्या चित्रकारावर वेळ असेल तर सामान्य माणसांनी काय करायचं? भारत आत्मनिर्भर विकसित कसा होणार? देवाभाऊ लक्ष द्या माझ्याकडे, माझी त्रिवार विनंती आहे. आज तुमचाच आधार आहे महाराष्ट्राला, तुमच्याशिवाय महाराष्ट्राला पर्याय नाही. तुम्हाला सुद्धा लोक कोंडीत पकडतात याचा दुसरा अर्थ असा आहे. आणि माझी विनंती आहे की माझ्या पत्रकार मायबापांना माझी विनंती आहे की माझी व्यथा देवाभाऊपर्यंत पोहोचवावी आणि त्यांनी तातडीने दखल घ्यावी. उद्या एक चांगला संदेश यावा की मी मोदीजींच्या चित्राचं सुंदर प्रदर्शन करावं मोदीजींच्या स्वागतापर. आज मी जे रस्त्यावर बसणार आहे ते उद्या एक सुंदर प्रदर्शन होईल. तुम्ही आज जर दखल घेतली तर मोदीजींच्या चित्राचं सुंदर प्रदर्शन होईल आणि मोदीजींचं आपण स्वागत करू मुंबईमध्ये.
निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.